नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ST महामंडळाने आणलेली ती मोफत सेवा गुंडाळली, नक्की काय झालं त्याबद्दल आज आपल्या या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. मित्रांनो, ST पासून दुरावत चाललेल्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी ST महामंडळाने बसेसमध्ये वायफाय सेवा सुरू केली होती. मात्र अवघ्या काही वर्षातच ही सेवा गुंडाळण्याची नामुष्की महामंडळावर ओढवली आहे. कारण वायफायकडे प्रवाशांनी पाठ फिरवल्याने तोटा वाढत चालला असल्याचे कारण देत ही सेवा बंद करत असल्याचे वायफाय सेवा पुरवणाऱ्या कंपनीने महामंडळाला सांगितले. STचे तोट्यातील चाक अधिकच गाढात रुतू लागले असून तोटा कमी होण्याऐवजी वाढू लागला आहे. खाजगी वाहतुकीचे ST पुढे मोठे आव्हान असून एकेकाळी उन्हाळ्यात पूर्ण भरणाऱ्या बसेसमध्ये आता नगण्य प्रवासी असतात. त्यामुळे ST महामंडळाकडून दरवर्षी प्रवासी वाढवा अभियान राबवले जाते, तरीही प्रवाशांची संख्या वाढत नसल्याचे चित्र आहे. STच्या ताफ्यात शिवशाही बसेस आणून STला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न आहे. मात्र या प्रयत्नही तितकासा यशस्वी झालेला नाही. STच्या बसेसमध्ये हॉटस्पॉट वायफाय बसवण्यात आले. वायफायच्या माध्यमातून मनोरंजन कार्यक्रम पाहण्याची सुविधा प्रवाशांना उपलब्ध करून देण्यात आली होती. मित्रांनो, सुरुवातीला या प्रयोगाची चांगलीच हवा झाली. नंतर मात्र या सेवेचा बोजवारा उडाल्याने प्रवाशांचा हिरमोड झाला. काही दिवसातच ही सेवा अस्ताला गेली असून बसेसमधील ही यंत्रणा काढून टाकण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांना सध्या वायफाय सेवा उपलब्ध होत नाही आहे. दळणवळणाच्या साधनापैकी विमान व रेल्वेत मनोरंजनाच्या सोयी उपलब्ध आहेत. खाजगी ट्रॅव्हल्समध्ये प्रवाशांच्या मनोरंजनासाठी विविध सुविधा उपलब्ध आहेत. त्या तुलनेत महामंडळाच्या बसेसमध्ये प्रवाशांसाठी कुठल्याही मनोरंजनाची सुविधा नव्हती. त्यामुळे महामंडळाने बसमध्ये वायफाय सुविधा लावली होती. मात्र काही दिवसातच ती बंद झाली. आता तर बसमधील वायफायचा डब्बाच गायब झाल्याने महामंडळाने यासाठी केलेले कोट्यवधी रुपयांचा खर्च पाण्यात गेल्याने दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.